पाटील, तुमच्या गोट्यावर आलो मी. किती गाय आहेत तुमच्या गोट्यात?
9.
9 गायांचं दूध काढायचं नियोजन कसं आहे?
मशीन.
मशीन आहे का? गायांचं दूध किती जातं?
100 लिटर दिवसात.
दिवसाला 100 लिटर दूध. दर कसा बसतो तुम्हाला?
26 रुपये घरून.
घरून म्हणजे घरी येतं का न्यायला?
जागे हां, जाग्यावर 26 रुपये.
होय. आणि तुमच्या गायींची अशी ही कशी काळजी कशी घेता तुम्ही?
काय ते सकाळ संध्याकाळ पेंड वैरण आणि मोकळ्या सोडून द्यायचं पाणी प्यायला.
आणि चाऱ्याचं कसं नियोजन आहे त्यांचं?
चारा सकाळ संध्याकाळ मका, ऊस, वाळली मका.
टाकता का त्यांना?
हां, सकाळ संध्याकाळ.
आणि त्यांचं पाण्याचं धुवायचं हे कसं नियोजन करता?
पाण्यात द्यायला इकडं मोटर चालू.
होय. म्हणजे आत्ता 9 गाय आहेत तुमच्या?
आणि 9 गायीनी एक कालवड आहे बस.
होय का? आणि त्यांची आठवड्यातनं किती वेळा धुता त्यांना तुम्ही?
3 वेळा.
3 वेळा धुता. 3 वेळा धुतल्यानंतर तुम्ही असे उन्हात सोडता त्यांना का काय करता?
उन्हात असतात ना थोड्या.
होय, बरं ठीक आहे. त्यांना विचारायचं. मावशी, तुम्ही गायांची काळजी कशी घेता?
गायींची काळजी घेतो की सकाळी 6ला पेंड वैरण असते, संध्याकाळी 4ला असते.
म्हणजे पहाटे 5 वाजल्यापासून तुमचे काम चालू होतं?
पहाटे 5 वाजल्यापासून काम चालू होतं.
कितीला संपतं काम?
सकाळी काम संपतं की 8ला सगळं काम संपतं.
8ला काम संपल्यानंतर निवांत.
निवांत.
गाया नंतर ना कुठं म्हणजे?
गायानंतर पाणी पाजून 9:30ला पाणी पाजून इकडं सावलीला बांधायच्या, नंतर मग 4लाच वरती घ्यायच्या.
दारा काढायचे वगैरे टाइम किती आहे सकाळचं किंवा संध्याकाळचं?
सकाळी 10 टाइम 6ला.
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी पण 6ला.
6लाच काय?
5:30 ते 6 पर्यंत होऊन जाते.
सगळ्या मशीनच काढतात दारा?
मशीनच असते.
मशीन 100% दूध निघतं का?
नाही राहतं, जरा काढायला लागतं राहिलेलं.
होय का? बरं, ओके, चालतंय, धन्यवाद. तुमच्या गोट्यात गाया किती आहेत आता?
गया 45 आहे.
45 गाय आहेत.
आणि कालवडी 15 आहे, 15-16.
आताची त्यांची पिल्लं 15 आहेत काय?
हां.
आणि ह्या गाय एवढ्या गायांचं दुधाचं नियोजन कसं आहे काढायचं?
मशीन.
आणि मशीन लाईट कंटिन्यू राहते का तुमच्याकडे?
इंजन.
इंजिनवर लाईट नसल्यावर करताय काय?
हो.
ह्या गायांचं खाद्याचं नियोजन कसं आहे?
ठीक आहे, पेंट
5 वाजता जाऊ मग.
कपरी.
45 गायांना दिवसाला किती लागते पेंड, भुसा, कपरी?
6 पोती लागते.
6 पोते लागते काय? आणि वैरण यांना काय काय टाकता?
ऊस आणि मका.
ऊस आणि मका, दुसरं नाही काय वापरत?
नाही.
कडवळ वगैरे काय नाही का वापरत?
काय नाही, काय नाही.
एवढ्यावर म्हणजे एक गाय दूध किती देते तुमची?
10 लिटर.
10 लिटर. तर आता तुमचं दूध किती जाते?
400-500 जाते आता.
एका टायमिंगचं, दोन टायमिंग?
दोन टाइम.
दोन टायमिंग 400-500 जाते का? आणि ह्या गुरांचं पाणी प्यायचं हे नियोजन कसं?
ठीक आहे, कुंड्या.
डायरेक्ट ऑलरेडी त्यांच्या इथंच केलंय का?
हो हो.
आणि गुरांना मॅट ही कशासाठी टाकले तुम्ही?
हे निसर्गाची गुरु बसायला, हे श्यामाला घाण होत.
होय का? आणि तुम्ही ओपन गोटा का करत नाही?
ओपन गोठा मारते ते बैठक होत नाही काही.
ओपन गोट्यामुळे बैठक होत नाही का?
हां, सोडल्या होत्या मोकळ्या.
म्हणजे आता ही तुम्ही केलंय ती आता नाही ना काय अडचण?
नाही काय आता.
बर, यांचं आठवड्यातनं दोन्हीचं नियोजन किती वेळा आहे?
दोनदा.
दोनदा धुता. गोटेवर जागेवरच धुता का बाहेर कुठं?
जाग्यावर, जाग्यावर, इथं आहे ह्या जाग्यावर.
जागेवर धुता का?
हां.
गुरांना आजार वगैरे काय?
काय नाही.
काय सुद्धा नाही. जरी आजार आला, आता लाळीचं सीझन चालू आहे, असे आजार असतात, तर ह्याच्यावर तुम्ही अगोदरच लस टोचून घेता कसं नियोजन?
हो, अगोदर.
अगोदरच घेता काय? आणि ही गाय जर विकायची म्हणलं तर एक कितीला गाय जाते तुमची?
1.5 लाखाला, दीडच्या आसपास.
तुमचं वर्षाचं दुधाचं उत्पन्न किती आहे?
आता ते सांगायला आता मला नाही येणार किती आकडा होतो ते.
तरी 10-12 लाख रुपये.
कशाचं? होय, जास्त नाही.
वर्षाचं. जास्तच काय?
नाही नाही, 2-4 लाख पगार येतो आम्हाला.
महिन्याला 2-3 लाख रुपये पगार येतो.
हो, 3-4.
दर वाढला पाहिजे का नाही?
म्हणजे आता तुमच्या दुधाला दर किती भेटतोय?
दर अहो, दर 20 रुपये आहे आता.
तुमची अपेक्षा काय, किती दर भेटावा?
35 रुपये 40 रुपये मिळायला पाहिजे. पहिला कसा 38 रुपये आम्हाला मिळत होता.
हां, तसं आता 35-40ची अपेक्षा आहे तुमची.
अपेक्षा.
35-40 रुपये दर जर दिला तुम्हाला तरी तुम्हाला आणखी असा धंदा करायला म्हणजे हे वाटेल का कसं?
हां. हो, अजून 10-5 काय टाकू घ्या पुढे जास्त.
होय का? बरं, चालतंय.
कुस्ती योद्धा या.
तर आम्ही आलेलो आहे कुस्ती योद्धा या चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं.
चालतंय. पालवे यांच्या गोट्यावरती. तर मालक, तुमच्या गोट्यावरती गाया किती आहेत आता?
10.
10 गाय आहेत का? तुमचं दूध किती जातं?
आता आता सरासरी 100 लिटर आहे.
100 लिटर एका टायमिंगचं का दोन टायमिंगचं?
दोन टायमिंग.
सरासरी दर किती भेटतोय तुमच्या दुधाला?
आता दर अनुदानासकट 35 रुपये, 27 आणि 5 32 रुपये बसल.
तुम्हाला अनुदान आता भेटतंय का लगेच?
नाही, आता दिल ते कागदपत्र.
कागदपत्र डॉक्युमेंट आता जमा केले.
हो हो.
तर तुमची अपेक्षा काय आहे? दुधाला दर किती भेटावा?
दुधाला दर 35 रुपये असावा.
35 रुपये असावा. दुधाला जर 35 रुपये दर दिला तर तुम्ही धंदा वाढवणार की कमी करणार?
हां, वाढ येणार, वाढ येणार.
वाढवणार का? आता तुमच्या सगळ्या मिळून गाया किती आहेत?
आता तशा कालवडी ही मिळून अशा 13-14 आहे त्या.
13-14. गाभण गाया किती आहेत?
गाभण ह्या 10 मधल्या 6 गाभण आहे त्या, 8 कुळे गाय 2-3 आहे ती.
8 कोळी 2-3 आहेत का? बरं, ठीक आहे. गुरांचा मांडवे यांच्या घरी. तर मालक, तुमच्या गोट्यावर गाया किती आहेत?
10-12 गाय आहेत आमच्या गोठ्यात.
तुम्ही आता त्यांचं खाद्यचं कसं नियोजन आहे त्यांचं?
खाद्य आता आपल्या शेतातलंच आहे.
म्हणजे काय काय टाकता त्यांना, काय काय?
मका आणि नेपेर आहे, नेपेर ऊस आहे.
होय का?
हा.
तुमच्या गायांना आठवड्यातनं किती वेळा धुता?
एकदा आठवड्यात एकदा धुतो.
आठवड्यातनं एकदा.
हा.
तर तुमच्या गाया दूध किती देतात दिवसाला?
दिवसाला दूध 10-12 10-12, म्हणजे असं येलेली असली तर जास्त, नाहीतर आपलं जास्त वेलेली असली तर मग 5-6 5-6.
सगळ्या गायांचं दिवसाचं दूध किती जाते सकाळ संध्याकाळचं?
50-60 आहे.
50-60 लिटर.
हा.
तर तुमचं महिन्याचं इन्कम काय आहे?
महिन्याची इन्कम तसा सांगायचं म्हणलं तर भरपूर आहे, पण त्यातनं एक रुपया सुद्धा शिल्लक राहत नाही आताच्या.
आता आलो आहेत मांडवे ते हनुमंत बर्वे यांच्या घरी. तर मालक, तुमच्या गोटेवरती गाया किती आहेत?
गाया 6 आहेत त्या आणि कालवड 3 आहे.
सहा गाय आहेत.
हं.
म्हणजे यांचं नियोजन कसं आहे?
नियोजन काय, सकाळचं वला चारा आणि 4 वाजता सुका चारा.
सकाळचं? चाऱ्यामध्ये काय काय प्रकार आहे तुमच्या?
मका आहे, कडवळ आहे, मुरघास आहे.
आणखी?
आणि पेंड आणि भुसा सरकी आणि त्याला हे पावडर बी आहे ते आपलं त्यांना प्रोटीन मिळण्यासाठी.
सकाळी प्रोटीन मी देत आहे थोडंसं चाऱ्यामध्ये का?
हां, हो, ते 100-100 ग्रॅम प्रोटीन.
त्याच्यामुळं काय विषय होतो?
तब्येत चांगली राहते.
तब्येत चांगली राहते. दुधाला?
येल्यावर त्रास होत नाही, दूध वाढतं.
बर, आता तुमचं दूध किती जाते सहा गायांचं?
आता 60 लिटर जातं दिवसात.
60 लिटर.
हां, दोन ताणे द्या आणि दोन ये झाले ते आणि दोन पार्टे.
तुमचा दिवसभराचा चारा किती लागतोय गुरांना?
चारा साधारण एका गाईला ते एक टप भरून म्हणजे 20 किलोच्या मापाने.
एका गायला लागतंय.
हो.
तर तुमच्या गायांना आता एक गाय दूध किती देते?
मग 10-12.
गोरे यांच्या गोट्यावरती. तर मालक, तुमच्या गोट्यावरती गाय किती आहेत?
गाया चार.
चार गायांचं दूध किती जाते तुमच्या?
दूध आता 15-16 लिटर चालू आहे.
दुधाला भाव काय आहे तुमच्या?
भाव 27-28.
तर तुम्ही गुरांना खायला काय घालता तुमच्या?
खायला घास, ऊस, कडवळ.
आणि सकाळचं प्रोटीन काय देता?
प्रोटीन काय नाही, ती पेंड भुसा.
पेंड भुसा, आणखी दुसरं काय?
दुसरं नाही काय. खपरी पेंड ही.
एक गाय दिवसाला दूध किती देते तुमची?
दूध तरी सरासरी 10-12 लिटर.
दिवसाचं दूध किती जाते तुमचं?
10-15 लिटर जातं. कंटिन्यू चारी गाया चालू नाहीत ना.
हां,
हां, त्यामुळं कंटिन्यू नाहीत.
सकाळ संध्याकाळचं मिळून 15 लिटर जाते का?
नाही, 20-22 लिटर जातच दोन टाइम मिळून.
महिन्याचा इन्कम काय आहे तुमचा?
महिन्याचा इन्कम काय, गायांचाच काय पगार येईल तेवढाच.
म्हणजे दुधाचाच पेमेंट किती येतं महिन्याचं?
हां, दुधाचंच काय पेंड ही जाऊन 10-12 हजार.
10-12 हजार येते का? आणि सगळा मेंटेनन्स जाऊन तुमचं पैसे किती शिल्लक राहतात दुधाचे?
दुधाचे मेंटेनन्स ही जाऊन.
आता आम्ही आलो आहे मांडवे येथे तानाजी पालवे यांच्या गोट्यावरती. ही आहे त्यांच्या गाया. आणि हो काही गायांच्या मालकीन आहेत. दिवसाचं एक गाडी शेणखत निघते. हा, <laughs> ही त्यांचे दोन वैरणानाची खिल्लार बैल आहेत. ही त्यांचे वैरणीचं ठिकाण आहे आणि ही गायांच्या मालकीन आहेत. मालकीनबाई, किती गाय आहेत तुमच्या गोट्यावरती?
गाया मस्त आहे की 50.
50 गायांचं दूध किती जातं?
मस्त 500-600 लिटर जात की.
आणि शेणखत?
ही काय एवढी गाडी भरते की शेणानं.
आणि खायला काय काय लागतं यांना?
मस्त ऊस लागतोय, मका लागते या, समजा लागतंय या, पण दर काय वाढवत नाही ते तेवढं.
दिवसाचं किती खाद्य लागतंय गुरांना?
हा.
दिवसाचं किती खाद्य जातं आहे?
दिवसाचं मस्त पिंडीची पोती लागते ती 7, 8, 10. परत ना वैरणीची मकाची एक गाडी लागते, ऊसाची एक गाडी लागते, या दोन गाड्या लागते त्या एका टायमिंगला.
दुधाला दर किती भेटतोय तुमच्या आता?
दर भेटते की 27, 28, 30 पर्यंत.
तुमची काय अपेक्षा आहे दुधाला दर भेटावे असे?
हा, मला वाटतंय मस्त 35-40 पर्यंत मिळावा तरी.
बरं, ठीक आहे. 500 लिटर जाते का दूध?
हो.
बरं बरं, चालतंय. गुरांची धुण्याची व्यवस्था कशी आहे तुमच्या?
ते काय पायपिन ही मॅट आहे, ही सगळं सुविधा आहे.
सगळी सुविधा आहे काय?
हम्म, बघा घ्या जाऊन गोट्यात.
ही किती गायांचा गोठा आहे? ही त्यांच्या गाय आहेत. ही त्यांची कुटी मशीन आहे. भरपूर गाय आहेत, आहे मोठा गोठा आहे यांचा. ही सगळ्या गाय आहेत त्यांच्या. ही पाणी प्यायचं सगळं जागेवरतीच नियोजन आहे गायांचं. अशा भरपूर गाय त्यांच्या. वैरी याच्यामध्ये वैरणीचं नियोजन केलं आहे त्यांच्या. ही सगळ्या त्यांच्या गाय आहेत.